नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. निवडणुकीआधी शिंदेगट फुटणार, 10 नगरसेवक पळाले. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी. 12 नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करणार, याची यादी बघूया. नेमके कोणते नगरसेवक आहेत? शिंदे गटाला आणि भाजपाला सर्वात मोठा धक्का. महापालिका निवडणुकी अगोदर राजकारण रंगताना होत असताना मातोश्रीवर प्रवेशाची रांग लागलेली आहे आणि अनेक नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या, आदित्य ठाकरेंच्या, संजय राऊतांच्या संपर्कात असून त्यांच्या वेळोवेळी प्रवेश होणार असल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार या बातमीवर राज्यातलं राजकारण हे रंगतदार होत असताना आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपलं जाळं फेकण्यास सुरुवात केलेली आहे. मुंबई ही राज्यातील सत्ता जी असते, त्याचप्रमाणे मुंबईतील सत्ता आहे. मुंबईवर आपला झेंडा फडकावला, आपला महापौर आहे. प्रत्येक पक्षाची इच्छा असते, त्यानुसार प्रत्येक पक्ष कामाला लागलेला असताना राज्यात राजकीय वातावरण बदललं आहे. उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येत आहेत आणि हे एकत्र आल्यावर आपलं काही खरं राहणार नाही, हे भाजपातील आणि शिंदे गटातील नेत्यांना, गेलेल्या पदाधिकाऱ्यांना, माजी नगरसेवकांना माहीत आहे. कारण मुंबईत फक्त ठाकरे ब्रँड चालतो आणि जर दोघे एकत्र नसतील तर हे दोघे निवडून येऊ शकतात, परंतु जर मनसे आणि शिवसेना एकत्र झाली तर यांची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच शिंदे गटातील 8 नगरसेवक आणि भाजपातील 2 नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असून ते लवकरच मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार आहेत. काल मातोश्रीवर महिला विभाग संघटक बोरिवली व दहिसर विभागातील सुजाता शिंगाडे यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आणि काही दिवसापासून धक्का बसलेला ठाकरेंना आता मात्र इन्कमिंग सुरू झाल्यानं दिलासा मिळालेला आहे. शिंगाडे यांनी सांगितलं की शिंदे गटात सर्व सावळा गोंधळ आहे, तिकडे कोणी प्रवेश करू नका, हात जोडून सांगते, तुमचं राजकीय करिअर संपेल. पुन्हा एकदा मातोश्री जवळ या, मातोश्री तुम्हाला प्रेम देईल, असं प्रेम तुम्हाला कुठेच भेटणार नाही, असंही शिंगाडे यांनी सांगितलंय आणि सर्वांना संदेश दिला की तुम्ही पुन्हा एकदा वाट चुकले असाल तर ठाकरेंच्या मातोश्रीवर या, तुम्हाला तिथेच सर्व न्याय भेटेल, असंही शिंगाडे यांनी सांगितले. आणि तोच धागा पकडत माजी नगरसेवक भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचे 8 असे लालबाग परिसरात, बांद्रा, वरळी तसेच दादर परिसरातील हे नगरसेवक पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आले असून लवकरच पक्षप्रवेश सोहळा मातोश्रीवर रंगणार आहे. त्यामुळे आता मुंबईतील जर निवडणुकीत निवडून यायचं असेल तर ठाकरेंशिवाय पर्याय नाही, मात्र अधोरेखित झालेला आहे. तसंच शिंदेजवळ गेल्याने राजकीय करिअर संपेल, तिकडं सर्व गोंधळ आहे, असंही शिंगाडे यांनी सांगितल्याने आता अस्वस्थता शिंदे गटात निर्माण झालेली आहे. हे 10 माजी नगरसेवक जेव्हा निवडणुकांची तारीख जाहीर होईल त्या दिवशी ठाकरे गटात प्रवेश करतील, अशी महत्त्वाची सूत्रांनी माहिती आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.